देवादिदेव महादेवांचं गोड चरित्र आपण कालपासून श्रवण करत आहोत. श्रवण करत आहोत आपण शिव महापुराण. हे अलौकिक गाथा माझ्या शिवांची आहे, अलौकिक चरित्र हे माझ्या महादेवांचं आहे. मी काल बोलून गेलो श्रोते माईबाप, हे प्रत्यक्ष भगवान शंकराचं स्वरूप म्हणजे श्री शिव महापुराण कथा आहे. जगातली ही पवित्र तीर्थ म्हणजे शिव महापुराण कथा आहे. हा, जगातला सर्वात मोठं आयुर्वेद हा डॉक्टर म्हणजे माझा शिव महापुराण कथा आहे. मी काल कदाचित ओघामध्ये बोलून गेलो असेल की मनाला जी रोग लागलेत ना माईबाप, हा, मनाला जी व्याधी निर्माण झाली माईबाप, हे शिव महापुराण, हे सत्संग, ही हरिकथा शरीराला लागलेली व्याधी दूर करत नाहीये. लक्षात ठेवा, शरीराला लागलेली व्याधी दूर करणारे हजारो करोडो माणसं जन्मलेत, पण मनाची व्याधी, मनाला लागलेला रोग, तो मानसिक रोग दूर करणारा डॉक्टर निर्माण झाला नाही. तो एकमेव डॉक्टर आहे मायबाप, तो माझा देवाधिदेव महादेव आहे मायबाप. तो महादेव, तो मनाला लागणारे रोग, त्या व्याधी, तो त्रास तो दूर करण्याकरता अनेक रूपानं आपल्या समोर येतो मायबाप. गेल्या वर्षीपासून सुद्धा कितवं शिवमहापुराण आहे? हा, म्हणजे तुम्ही दोन शिवमहापुराण ऐकलेत, वा, म्हणजे तुम्हाला सगळं माहिती आहे. हा, वा वा, क्या बात आहे. दोन शिवमहापुराण ऐकलेत, मग कथाकार येत असताना तुम्ही काल बरं का उभं राहिले नाही? का आदर केला नाही तुम्ही? इथे कुठंतरी चुकतोय आपण, लक्षात ठेवा. आणि हे काम हे कथाकारांचं आहे, व्यासांचं आहे. श्रोते मायबाप भोळी भाबळी असतात रे. हा, मग तुम्ही आम्हाला जे बोलवलं ना, याकरताच बोलवलं की आम्ही अज्ञानी आहोत, आम्हाला शिकायचं आहे तुमच्याकडून. हा, हे आमच्या अंतःकरणात असणारं जे ज्ञान आहे, हे अज्ञान आहे, ते दूर करण्याकरता ही कथा आहे, दूर करण्याकरता हे सत्संग आहे, दूर करण्याकरता हे अनेक पुराणं आपल्याला श्रवण करायचे. आणि हे माझं कर्तव्य आहे महाराज की मी त्या विषयाकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. माणसाला कधी कधी कथा ऐक वाचत असताना, गात असताना माणसाच्या ज्या अंतःकरणातल्या भावना आहेत ना, त्या वाचता आल्या पाहिजे. तर तो कथाकार आहे मायबाप, की लोकाच्या मनामध्ये कोणती न्यूनता आहे, कोणते प्रश्न आहेत, काय चलबिचल त्या मनामध्ये चालली आहे, ही वाचण्याची जी शक्ती मायबाप ती प्रत्येक माणसाकडे पाहिजे. हा, कारण हे कथाकारांचं कर्तव्य लक्षात ठेवा. कारण कथाची मनाची चंचलता दूर करण्याकरता कथा आहे, मनाची जी धावपळ आहे ती शांत करण्याकरता कथा आहे. अरे कित्येक माणसे संपत्ती मायबाप, पण स्थिरता नाही आहे, स्थिरता अजिबात नाही आहे. पैसा आहे, संपत्ती, गाड्या सगळं सगळं दिलंय, पण स्थिरता मात्र नाही रे. हा, मी काल बोलून गेलो असेल मायबाप. हा, पाच पक्वान्न आपल्याला त्या ठिकाणी घरी तयार करू शकतो आपण, अन्न तयार करू शकतो, पण लागणारी भूक मात्र विकत घेता येत नाही ना. हा, झोप लागण्याकरता करोडो रुपयाची गादी आसन निर्माण करू शकतो, पण झोप मात्र विकत घेता येत नसते. हा, हे सगळ्या ज्या मनाला लागण्याला ज्या व्याधी मायबाप, हे मनाचं दुःख आहे, लक्षात ठेवा. हा, मनाचं दुःख आहे. अरे एखादा हात दुखू लागला, पाय दुखू लागला, डोकं दुखू लागलं, तर आपण आपल्या लेकराला म्हणतो, हे बाळा, हे माझ्या राजा, थोडं डोकं दाब रे, हे माझ्या बाळा, हे थोडा झेंडूबाम लाव बरं डोक्याला. त्याला अनेक पर्याय आहेत, अनेक पर्याय आहेत, अनेक संशोधन आहेत मायबाप, की त्या व्याधीवर आपण पर्याय करतोय, पण जे मनाला लागलेलं दुःख आहे हा, त्याच्यावर काय पर्याय आहे? त्याला कोणता झेंडूबाम काम करेल? कोणती अगदी मेडिकलमधले गोळी काम करेल? काय काम आहे त्याच्यावर? कोणतं औषध आहे? शरीराला लागणाऱ्या व्याधी कोणीही दुरुस्ती करू शकतो, त्याला समाधान आहे मायबाप. पण मनाला लागलेला रोग, ती व्याधी, ती जर दुरुस्ती करायची असेल ना, हे चंचल मन स्थिर करायचं असेल ना, शांत व्हायचं असेल, तर सत्संगाशिवाय, कथेशिवाय, भजनाशिवाय माणसाला पर्याय नाहीच मायबाप, पर्यायच नाही. कुठे जा, कुठे जा, चारिधाम करा, किती तुम्ही फिरत राहा मायबाप, पण जे समाधान माणसाला इथे प्राप्त होतं ना, ते समाधान कुठे प्राप्त होत नाहीये. पण ते समाधान प्राप्त झालंच पाहिजे सात दिवसामध्ये. जर सात दिवस कथा संपूर्ण सुद्धा, कथेची सांगता होऊन सुद्धा माणसाच्या मानसिकतेमध्ये बदल होत नसेल, विचारामध्ये बदल होत नसेल, आणि जशी माणसं पहिल्या दिवशी कोरी आली आणि कोरीच राहिली, तर याला दोष कथाकाराचाही आहे आणि ऐकणाराचाही आहे, दोघांचा दोष आहे मायबाप. कथा ही माणसाला मुक्त करणारी कथा आहे, बंधनात टाकणारी कथा नाहीये, लक्षात ठेवा. मुक्त करणारी आहे. आणि जर या सगळ्या गोष्टी होत नसेल तर आपण गुन्हेगार आहे, लक्षात ठेवा. राहू दे ताई, राहू दे, राहू दे, राहू दे.
आपण गुन्हेगार आहेत. येते ना लक्षात मी काय बोलतोय? आवाज येतो नाही व्यवस्थित? हा तरी म्हणा, नाही तरी म्हणा. हो असं. हर हर. ऐका काय बोलतोय मी, जरा कान उघडे ठेवा मायबाप. मला माहिती सत्य माणसाला कडू लागत असतं. हा, सत्य ऐकण्याची मानसिकता माणसाकडे नसते, पण सत्य हे सत्यच असतं, लक्षात ठेवा. हा, किती जीवनात तुम्ही अधर्म केला ना मायबाप, पण सत्याची बाजू शेवट धर्माचा विजय मायबाप. धर्म कधी पराजित होत नाही, लक्षात ठेवा. हा, धर्माला कष्ट सोसल, दुःख सोसल मायबाप तो जो धर्माने वागतोय, जो सत्याच्या वाटावर चालतोय मायबाप, त्याला त्याला त्रास खूप आहे, त्याला दुःख आहे, त्याला व्याधी आहे, पण एक लक्षात ठेवा मायबाप, तो जीवनात कधी हरणार नाही. धर्म कभी पराजित नाही होता. हा, लक्षात ठेवा, तो पराजित नाही होत, लक्षात ठेवा. एक ना एक दिवस सत्याचा विजय, विजय. पण तो विजय असा आहे ना की त्या व्यक्तीचा इतिहास निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. हा, इतिहास निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून समाजाच्या बोटावर कधी चालायचं नाहीये, लक्षात ठेवा. कथाकाराने सुद्धा ती चूक करू नये की आमची तर असं असं वातावरण आहे महाराज आणि तशी तशी कथा करा. नाहीये, अजिबात नाही, नाही नाही नाही. समाजाच्या बोटावर चालणारा महाराज कधी बोलूच नका. समाजाला जे आवडणारा, जे बोलवणारा महाराज कधी बोलू नका. गुन्हा गुन्हा करताय, गुन्हेगार तुम्ही आहे. नरकाला तोही जाईल आणि तुम्हीही जाल. हे सगळं करून समाजाच्या मतानुसार, समाजाच्या इशाऱ्यानुसार चालणारा कथाकार, कीर्तनकार नसावा, लक्षात ठेवा. तो भगवंताचा गुन्हेगार आहे, तो जगाचा मायबाप सर्व समोर आहे रे मायबाप. अरे आपण नेहमी सांगतो रे, जिथे कथा असते ना, जिथे कीर्तन असतो ना, तिथे जगाचा मायबाप उभा असतोय. तो पाहतोय आपण किती अंतःकरणानं कीर्तन करतोय, भजन करतोय. तुम्हाला एक सांगू का मायबाप, आज आपण कथा करतोय ना, माझा भोलेनाथ प्रत्यक्ष इथे आहे, लक्षात ठेवा. प्रत्यक्ष इथे आहे, तो पाहतोय आपल्याला, निहाळतोय आपल्याला. अरे पाहण्याकरताच तर तो इथे आलाय. आपलं सुख दुःख व्याधी जाणण्याकरता तो इथे आलाय.
आपल्याला भेटण्याकरता इथं आला, आपल्याशी संवाद करण्याकरता इथं आलाय. बास फक्त जीवनातलं दुःख वेचण्याकरता तो इथं आला रे. हा, वेचण्याकरता. म्हणून मी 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 सतत सांगतो मायबाप की हे इथं आलो ना आपण, इथे पुण्य प्रगट करायचं नाहीये, इथे भगवंतासमोर आपलं अज्ञान पण आपलं पाप प्रगट करायचं आहे. कधीतरी त्याला क्षमा मागावी, कधीतरी लीन व्हावं, कधीतरी पूर्ण समर्पण व्हावं की हे ईश्वरा, हे महादेवा, की जीवनामध्ये खूप पाप केलेत, मी खूप वाईट वागलोय, मला क्षमा कर. कधीतरी पाप मान्य करावं करावं. लक्षात ठेवा श्रोते मायबाप, जेवढं जगाला पुण्य सांगाल ना त्या पुण्याची शक्ती शक्ती संपून जात असते. आणि जेवढं जगाला पाप तुम्ही प्रगट कराल ना, जेवढं पाप संपून जात असतं, लक्षात ठेवा. देवाला कधी पुण्य सांगायचं नसतं. करत राहावं, कर्म करत राहावं, तो हिशोब करत राहतो मायबाप. कथा ही स्थिर मनाने ऐकायची असते रे. हा, स्थिर मनाने ऐकायची असते. कथेमध्ये मन लागावं, कथेमध्ये आपली पापणी कधी पडते ते आपल्याला कळू नये रे. आपले गुडघे दुखतात, आपलं पाठ दुखते, आपलं डोकं दुखतं, असं मन लागावं ना. त्या ईश्वराशी असं लीन व्हावं, इतकं एकरूप व्हावं मायबाप की आपण कुठं बसलोय, काय काय करतो लक्षात येऊ नये. बास एकमेव फक्त माझा भोलेनाथ माझ्या समोर आहे, त्याचं गोड चरित्र, माझा भोलेनाथ, माझा महादेव, माझा साम सदाशिव, तो मला बोलतोय. ही मानसिकता माणसाची असावी मायबाप.
दीवाना तेरा
महादेव महादेव महादेव,
बोले तेरी नगरी में,
जय हो.
दीवाना तेरा बोले तेरे नगरी में।
दीवाना तेरा आया रे बोल दीवाना तेरा आया, बोले तेरी नगरी में दीवाना तेरा आया, बोले तेरी नगरी में
महादेव दीवाना तेरा आया,
बोले तेरी नगरी में
दीवाना तेरा आया,
बोले तेरी नगरी में नगर।
त्या निमित्तानं भगवान महादेवांचं स्मरण होतं मायबाप. आणि देवाला आवडणारं सर्वात गोड म्हणजे महादेव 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 महादेव. हा, उठता बसता महादेव महादेव महादेव. आणि त्या निमित्ताने जे झोपलेले ती तरी जागी होतात ना. हा, म्हणून ही शिव महापुराण कथा मायबाप ही भगवंतावर प्रेम निर्माण करण्याकरता ही कथा आहे. आणि ही कथा एक सांगू का, आम्ही नेहमी बोलत असताना, संवाद करत असताना माझ्या गिरीबापूंचंही सुंदर वाक्य आहे की ही कथा लोकांना सुधारण्याकरता नाहीच आहे. लक्षात ठेवा, काय बोलतोय मी, लोकांना सुधारण्याकरता कथा नाही आहे, जे सुधारलेत ते बिघडू नये याकरता कथा आहे. हां, काय लोकांना सुधारण्याकरता हा विषय नाही आहे, ही कथा नाही आहे, पण जे सुधारलेले आहेत मायबाप ते परत बिघडू नये याकरता ही कथा आहे. हा, आणि मी काल बोलून गेलो, काल एक महत्वाचा विषय एवढा मी स्पर्श करून गेलो मायबाप की इथे फक्त मी सांगत राहणार आहे, पण कोणाला आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्यायचं नाही, ही मेहनत, हे कष्ट, ही मी नाही, हे तुम्हाला घ्यावं लागतील. इकडे बघा माता माऊली, कोण गेलंय तिकडे? हा, इथं बसलं ना इथेच बघा रे, नका वेळ वायाला घालू. हा, ही सवय मोडून टाका जरा. आपण आलो ना त्याच्याकरता, त्याचं नाव घेऊन घरी सुट्टी दिलेली आपल्याला. आणि जगाचा मायबाप समोर असताना इकडं पाहाय तिकडं पाहाय, जांभळी दिली त्या जांभळीकडेच पाहाय, कोणी उठलं त्याच्याकडेच पहा, फार मोठा गुन्हा करताय, लक्षात ठेवा. याचा पश्चाताप नंतर एवढा होतो ना, माझा देव शिक्षा देत असताना म्हणतो, अरे माझ्या समोर होतीस तू, मी तुझ्या समोर होतोय, पण माझ्यासमोर असताना एवढी मोठी संधी तुझ्या कर्मानं मी दिली होती. हा, तुझ्या कर्मानं तू माझ्या समोर आली होतीस आणि माझे गोड कथा चालू असताना मी तुला बोलत असताना तुझं लक्ष कुठे, कोणी उठून गेलं तिकडे, कोणी जांभळी दिली तिकडे. नाही मायबाप, असा गुन्हा करू नका.
कथा कथा अशी ऐकावी ना की तहान लागली तरी त्या तहानेची ती ती अपेक्षा, ती आठवण आपल्याला होऊ नये. पण कथा सुरू असताना पाणी पितोच आहे, बाटल्यासोबतच आहे. नाही नाही नाही, हे असल्या कथा आयुष्यभर तुम्ही केले, लाखो रुपये जर खर्च केले ना, आणि किती विद्वान जर इथं आणले मायबाप, तरी तुमच्या मनावर त्याचा परिणाम होणार नाही, ते फळ तुम्हाला प्राप्त होणार नाही. नाहीये नाहीये. स्वतःचं भान विसरून जावं माणसाला तर ती कथा आहे. कल्याण सगळ्यांचंच होत नाही आहे. भगवान शंकराला ज्यावेळेस आपण फूल अर्पण करतो ना, फूल, सगळेच फुलं भगवान शंकराच्या मस्तकावर थांबत नाही, काही फुलं खाली पडतात, लक्षात ठेवा. सगळेच फुलं देवाला अर्पण केल्यानंतर सगळेच फुलं देवाच्या मस्तकावर थांबत नाहीये, काही फुलं खाली पडतात, लक्षात ठेवा. कथा प्रारंभ झाल्यानंतर सगळ्यालाच कथा समजते, सगळ्याची मानसिकता, तळमळता, ती अंतःकरणाचा शुद्ध भाव ऐकण्याची ती मानसिकता सगळ्यांचीच आहे असं नाहीये. हा, असं नाही मायबाप. प्रयत्न करावा आपण. गोड कथा लक्षात ठेवा. चरित्र सगळ्यांना माहिती आहे. दोन वर्षापासून भगवान शंकराच्या सानिध्यात तुम्ही आहात. वेड कसं लागावं माहिती आहे का कथेचं? हे जे आज मंडळी आली ना, दीडशे किलोमीटर अंतर पार करून आलीत, इतकं वेड लागावं. अरे तिसरा चौथा दिवस होऊ दिला नाही की आज लगेच टपकलेच. हा, किती वेळ लागलंय, इतकं वेड लागलं पाहिजे मायबाप. आणि याच्याशिवाय काही खरं नाही रे. आपले उद्योग, आपला संसार, आपलं हे चालूच असतं मायबाप. पण एवढं वेड लागावं, त्याशिवाय जीवनात आनंद प्राप्त होत नाही आहे. आणि आज तीच कथा माझा भोलेनाथ, माझा महादेव प्रथमता ही शिव महापुराण कथा प्रगट केली असेल तर माझ्या भोलेनाथानं प्रगट केली आहे. प्रथमतः शिव महापुराण कथा श्रवण केली असेल, सांगितली असेल तर माझ्या भोलेनाथानं सांगितले मायबाप. आणि कथा ऐकणारे कोण आहेत? भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव. आहा. अरे जगाचा मायबाप स्वतःचं चरित्र, ही लीला, ही कथा, ही साधना सांगत असताना, स्वतःचा परिचय सांगत असताना जगातली सर्व देवता माझ्या भगवान शंकराची ही अलौकिक वाणी श्रवण करण्याकरता. कारण एक सांगू का, भगवान जे सांगणार आहे ते फक्त आपल्या कल्याणाचंच आहे मायबाप. हा, इथं व्यर्थ काही ऐकायला मिळणार नाही आहे. हा टाइमपास नाही, हे प्रबोधन नाही आहे, लक्षात ठेवा. ही कथा आहे रे. हा, इथून माणुसकी शिकायची आपल्याला. हा, सगळं ऐकायला मिळतं रे. मी काल बोलून गेलो की ही कथा ही आध्यात्मिक मोटिवेशन आहे, लक्षात ठेवा. सगळं काही शिकायला मिळतं आपल्याला.
माझ्याकडे खूप येतात, महाराज आमची अशी अडचण आहे, तशी अडचण आहे, काय करावं, आमचं असं आहे तसं आहे. खूप लोक मला अडचणी सांगतात. मी सगळ्यांना एकच सांगेल, अरे अडचणी सांगू नका रे, अडचणी दूर करण्याची ही माझी क्षमता नाही आहे. मी कोण आहे तुमच्या अडचणी दूर करणारा? हे दुःख सांगावं ना. जिथे कथा असेल, जिथे शिवमहापुराण असेल, फक्त सात दिवस फार पवित्र अंतःकरणाने श्रवण करावं. मी तुम्हाला ठामपणे सांगतो मायबाप, ठामपणे सांगतो, कारण जगात सर्वात मोठा भविष्यकार जादूगार माझा भोलेनाथ आहे. हा, सर्वात मोठा जादूगार आहे तो, भविष्यकार आहे. आणि हा जो आहे ना तो दुःख असं कायमस्वरूपी निवारण करत नाहीये, हा मुळापासून दुःख निवारण करतो मायबाप. हा, म्हणून त्याच्याकडे जायचं आहे. आणि त्याच्याकडे जाणं म्हणजे कुठे महाराज आम्ही कुठं जावं, तो कुठे आहे माझा भोलेनाथ, कुठे सांगा ना, त्याचा पत्ता सांगा ना. अरे देवाला पत्ताच नाही, लक्षात ठेवा. ती म्हणता देव मंदिरात, जे शिवालय तिथं देव आहे. नाही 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 नाही, देव ना मंदिरात ना कुठे मायबाप, तुमचा भाव असेल, प्रेम असेल तर माझा भगवान कुठेही आहे, लक्षात ठेवा. हा, कुठेही तो कुठेही आहे. अरे एखादा तुमचा शत्रू असेल ना, माणसात सुद्धा देव आहे, लक्षात ठेवा. पण तशी दृष्टी असेल ना तर कुठेही माझा भगवान आहे. हम्म, भाव के बस में भगवान. फार सुंदर सूत्र मी मानतोय. मला आज शिवमहापुराणाच्या प्रथम खंडाला प्रारंभ करायचा आहे, प्रथम विद्येसहित प्रारंभ करायचा आहे, लक्षात ठेवा. मी आज श्लोकात्मक विषय तुमच्या समोर मांडतोय. फार सुंदर सूत्र आहे. भाव के थोडं नॉर्मल विक ठेवा. बस में है भगवान, भाव नहीं तो, ऐका बर का, भाव नहीं तो, भाव नहीं तो, भाव नहीं तो हर मंदिर में, मंदिर में, मंदिर में भाव नहीं तो भाव नहीं तो हर मंदिर में दिखत बस पाषाण. हा, बरोबर आहे ना? कळलं काय? कथेतल्या गीताकडे सुद्धा लक्ष असावं. माझ्या कथेतले गीत सुद्धा करमणूक म्हणून लक्षात ठेवा. माझ्याकडे करमणुकीचं साधनच नाहीये. भाव फार महत्वाचा आहे. भाव नाही तो हर मंदिर में दिखत बस पाषाण. आपण म्हणतो मंदिरात देव आहे, नाही माय बाप, देवाला स्थान नाही आहे, जागा नाही आहे माय बाप. तो तो प्रगट होतोय ना तो आपल्या भावानुसार, लक्षात ठेवा. हा, अरे नाही रे, तुम्ही एखाद्या माणसातही देव पाहिला तरी दर्शन होईल, लक्षात ठेवा. हा, एखाद्या गोरगरिबाची सेवाही केली तरी देव भेटेल तुम्हाला. एखादा वृक्षही लावला तरी देव भेटेल तुम्हाला.